आज आपण बेबी कांदा पातीची भाजी बघणार आहे. करायला एकदम सोपी आहे, टिफिनसाठी सुद्धा एकदम झटपट बनते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं अगदी कोवळी कांदापातीची एक पेंडी मी स्वच्छ धुवून रात्री गाळणीवर घालून पाणी निथळायला ठेवली होती. आता सकाळी बघूया. यातलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. यातली थोडी थोडी पात आपण बाजूला काढून घ्यायची आहे आणि याचे जे लहान कांदे आहेत ते बाजूला काढून घ्यायचे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कात्रीने पात आपल्याला कट करून घ्यायची आहे. लहान मोठ्या आकारात जशी तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही पात कट करून घेऊ शकता. या भाजीच्या लहान कांद्यांना वेगळी चिरायची गरज भासत नाही. या कांद्याची पूर्ण मुळे काढून टाकायचे आणि अखंड कांदा आहे असाच बाजूला काढून घ्यायचा. इथे सर्व पात मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि जो कांदा आहे तो अखंडच घ्यायचा आहे. अगदीच मोठा कांदा असेल तर त्याचे फक्त चार कट द्यायचे, वेगळा वेगळा करायचा नाही. भाजी खाताना हा अखंड कांदा असाच खायला छान लागतो. इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची थोडीशी लालसर झाल्यावर त्यामध्ये अखंड छोटे छोटे जे कांदे आहेत किंवा बेबी कांदे आहेत ते घालून तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त आपल्याला कांदा परतून थोडासा वाफवून असा करूनच शिजवायचा आहे. या कांद्याच्या पातीच्या भाजीला तेल थोडंसं चढ ठेवावं लागतं, तरच ही भाजी जरासं चवीला जास्त छान होते. कांदा गुलाबी रंगावर भाजून झाल्यानंतर एक टीस्पून होईल इतकी मी साखर घातलेली आहे. साखरेमुळं या कांद्याच्या पातीला चव जरासं छान गोडसर येते आणि दुसरी गोष्ट, कांद्याच्या पातीच्या भाजीचा रंग हिरवागार अगदी आहे असा राहतो. चिरलेली पात मी यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला भाजी हलवून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला परतून परतून शिजवायची आहे आणि कोवळी भाजी आहे त्यामुळे वाफेवर सहज शिजली जाते. भाजीचे आकारमान थोडेसे कमी झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि परत एकदा आपल्याला भाजी परतायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कढईच्या तळातलं पाणी जोपर्यंत आटत नाही ना तोपर्यंत ही भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवायची आहे. या भाजीला आपण वरून अजिबात पाणी घातलेलं नाही, पण भाजीचं जे पाणी सुटतंय ते पाणीसुद्धा आपल्याला पूर्ण आटवायचं आहे. जसजशी भाजी शिजत जाते ना तसतसं त्याचे आकारमान कमी होते आणि भाजीतलं पूर्ण पाणीसुद्धा इथं आटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, भाजी पूर्ण शिजल्यानंतर आणि भाजीतलं पूर्ण पाणी आटल्यानंतरच आपल्याला शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं आहे. ऑलरेडी आपली भाजी शिजलेली आहे आणि भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आपण वापरलेलं आहे, त्यामुळं याला परत आता शिजवायची गरज नाही. एक दोन मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि इथं आपली भाजी झालेली आहे.
भाकरी, चपाती, भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूप मस्त लागते. चपातीमध्ये रोल करून खायला सुद्धा ही भाजी खूप मस्त लागते. सगळ्यात महत्त्वाचं ना, हे छोटे छोटे कांदे आहेत ना, त्याची चव फार छान लागते भाजीमध्ये. तुम्ही नक्की करून बघा. परत लवकरच भेटूया अशाच एका छोट्या मोठ्या हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.